गावाला नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे बरोबर 6:30 वाजले आहेत आणि सूर्य आहे बघा, सूर्य वरती आता. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओत. सध्या मी असे गावात आणि काल तुम्ही बघलाय काजी काढी होतो. हे आमचे काजी होत, हे सगळे काजी काढी होतो. हय बसून काजी मुरटलोय. आज सकाळी सकाळी मी बाहेर पडलोय, खांद्यावर टावेल, कमरेवर टब, हातात गडका. ह्यो कॉस्ट्यूम <laughs> आपल्या आपल्या मुंबईच्या भाषेत ह्यो कॉस्ट्यूम जो असा तो कॉस्ट्यूम हा भिरंडा काढतो. रतांबे सध्या सीझन आहे आपल्याकडे रतांब्यांचो. सध्या म्हणजे गावातली कामं काय आपली कधी सरनच नाही, एक झाला काय दुसरा काम चालूच असतं. तर खास आमंत्रित मी असे <laughs> मुंबईतून रतांबे काढूच्यासाठी आईन खास बोलायला. 3 टब घेऊन मी चाललोय. गडका माझी पहिल्यासारखी माझी सवय जी होती ती माझी गेलेली आहे, कारण मी वाईट जरी काय आता म्हणजे असं काहीतरी काम केलं आहे काय थरथरने म्हाका जोरदार भरता, कारण ती पहिल्यासारखी म्हाका आता सवय कंटिन्यू नसल्यामुळे मग तितकीच तर जमणार नाही. पण ठीक आहे, 1-2 दिवसात आपण कितके काय करू शकतो तितक्या मागा करूचा. आज आपण ह्यो एक डोंगर आमचो, त्या डोंगरात 1 2 3 भिरंडी असत आणि दुसरं एक वरती एक डोंगर आहे, साधारण एकाच किलोमीटरच्या अंतरा जुन्या घराकडे. थंय आता जातोय मी. थंय बारके बारके 2-3 इरडे आहोत, 1-2 भिरंडी आहोत. बघूया आजच्या दिवसात आपण कितको काय माल उतरवूक गावता. व्हिडिओत मी त्या रतांबे काढताना वेडताना तर दाखवू नाही शकणार, कारण वन मॅन आर्मी असे त्याच्यामुळे. पण आता जाय परत आणि थंयसून रतांबे येचून हाडी परत इतक्या दाखवू शकते. पण गावात मुंबईत 7 वाजता, 6 आता वाजले 6:30, 7 वाजतापासून आपली मुंबईत कामं चालू होतात. आणि गावात बघला तर 6 वाजल्यापासूनच भांड्या कुंड्यांचा आवाज येता. आणि गावातली कामं आणि मुंबईतली कामं याच्यात खूप फरक आहे. गावात मेहनतीशिवाय पर्याय नाही असा, आणि सगळा अंग मेहनत आहे.
ही बघा, ही अशी खळी करतात. ही खळी तुमका आता जकडे तकडे दिसतली. ही केव्हापासून असतात खळी? कळे काढतो ना आम्ही, सुरंगीचे कळे, थंयसून ही खळी गेली, खळी करून ठेवतात लोक. ह्या बघा, ह्या दुसरा एक खळा, हयसर बिये सुकत घातले आणि ह्या खळा मोठा करून ठेवल्यानी आणि बिये सुकत घातलेले आहोत. गावात हे बघा, सोला सुकत घातलेली आहेत, दिसतात तुमका. सोला घालून ठेवलेली आहेत सुकत. गावात खयचा काम करूचा म्हटला, काजी, रतांबे, सुरंगी, बाकी काय शेती बिती, तर अंग मेहनतीशिवाय पर्याय नाही असा. म्हणजे जीव तोडून काम करूचा लागतं, सगळ्यात पहिली गोष्ट. एकच मिनिट. काही साधारण 2009-10त मी ह्या सगळ्या कामांका कंटाळूनच मुंबईत गेलेलो आहे. म्हणजे माझी 12वीची परीक्षा झाली आणि मी डायरेक्ट मुंबई गाठलेले. कारण आता मी जातोय, जोशात जातोय मी, काढतलंय म्हणून, पण माका माहिती आहे माझी बॅटरी तुमची डाऊन जातली. हे पोपळी आपल्याकडे लायलेले आहेत बघा. हे आमच्याच गावातले आमचोच भाऊच आहे एक, मिलिंद सातार्डेकर म्हणून. त्याचे हे स्वतःचो धंदो हा मसाल्यांचो, गंधार मसाले. हे बघा, तेंडोली आवेरा. आवेरा मी जे आता सगळं बोलतोय किंवा video शूट होता ह्यो तेंडोली गावाच्या आवेऱ्यातल्या सातार्डेकर वाडीमधनं होता. आमची वाडी आहे. तर मी म्हणतोय की गावची कामं ही अंग मेहनतीची कामं असत. म्हणजे काजी जरी तुम्ही काढूचे झाले काजी, तरी तुमका सकाळी उठान 6 वाजता, 6:30 वाजता लोक काजीत जातात, तर खंयतरी दुपारी जेवच्या टायमार घराकडे येवक गावता. कोणा कोण सकाळी काजीत जातात, डायरेक्ट तिनसाना 7-8 वाजता घराकडे येतात, असाही परिस्थिती आहे. त्यानंतर कळ्याच्या सीझनात म्हणजे सुरंगीच्या सीझनात तर विचारूच नकात, दिवसभर माणूस सुरंगीच्या झाडार असता. रतांब्याचा कसा, रतांब्याचो 2-3 वेळा पाडो करूचो लागता. म्हणजे एकदा काठी लायली, एकदा काढले आणि एक दोन वेळा झाडले, असा काहीतरी विषय असतो. पण सगळे अंग मेहनत हा गावात आणि मेहनतीशिवाय पर्याय नाही ही गोष्ट मान्य आहे. पण गावात जी आपण मेहनत करतो, गावात जा काम केलं जातं, ता म्हणजे जरा खूप हार्ड वर्क म्हणू शकतो आपण ते का, त्या पद्धतीचं काम केलं जातं. तर ठीक आहे, आता मी पोचान एक 5 एक मिनटात वरती डोंगरात. मी तुमका माझ्या डोंगरातलं दाखवते की आपले भिरडी कसे आहोत ते. ओके. <laughs> हे बघा, आमचा स्टेज हा. आमचे जे आमच्या वाडीतले जे काय सांस्कृतिक कार्यक्रम असतात हे ह्या हैसर जागेर जातात. स्टेजचो आता वापर बघा, सोला सुकत घातलेली आहोत. म्हणजे स्टेजची जागा आमची काय फुकट जावची नाही, सगळे कामं. कधी हैसर तुमका कळे गावतले, कळे सुकत घातलेले असतले, कधी काजी असतले. आता ते भिरंडाचो सीझन हा, भिरंडा सुकत घातलेली आहेत. असं असतं गावात. गावातली कामं सुरू झाली आणि म्हातारी अजून हैसर तोंड दिसतं का?
शी, शी, असं करू नको. अवतार बघ माझा.
अवतार काय ती हिरोईन थोडी, हिरोईन थोडी आहे. अवतार बघ, अवतार बघावून सांगता, हिरोईन असल्यासारखी सांगता. मी दाखवूक विसरलोय, हैसून असं वाट काढीत काढीत इलोय. तर ही बघा, हाय. कुठेची येल लागली. हैसून खंय वाट दिसता तुमका? ही आपली भिरंड हा पुढे, पण हैसून वाट काढीत काढीत जाऊचा. असा नाही हा की डिस्कवरीर काम करता तो बियर गिल्सच, काय म्हणतात त्याका आता, मॅन वर्सेस वाईल्ड, तोच नाही करणार, आम्ही पण करतो. फक्त काय आमच्याकडे कॅमेरो नसतं आणि त्याच्याकडे शूटिंगला कॅमेरो असतं, ह्योच फरक आहे. वाट खय हा ती बघा, वाट नाही पण वाट काढीत पोचूचा लागतं. त्याका असे घोट्याच्या येली लागणार नाही, आमका घोट्याच्या येली लागतात. हे बघा, फाटान गेला, दिसला? सकाळी सकाळी इजा. येली पण मरतात नुसते. हे बघा, ही आता झाडूची हा, कदाचित तुमका दिसत असत कॅमेऱ्यात पिकलेले आहेत. शिल्लक आता काय ठेवचं नाही, त्यामुळे काम बेगना सुरू करूया. ही झाडून जितकी मोकळी जात करूची आहे तितकी मग पटापट करून टाकूची आहे, कारण निंबर लागला काय मग कलकलनी भरतली, ते काय अर्थ नाही. फाटान गेला. आता ह्यात जर बियर गिल्सला लागला असता तर आम्ही डिस्कवरीवर बघतलो, तर माका लागला तर माकाच बघूचा. <laughs> ह्या खंय तुमका डिस्कवरी नाही तर खंय बघू गावचा नाही, आणि तुम्ही व्हिडिओत बघू शकताय. असं हा. अरे देवा, त्याला मोठा लफडा. गडका रवली थंयच, म्हणजे आता परत पाठी जाऊया. असं आहे रे. गडका टाकलंय थंयच रवली. हाय. गडका थंयसून भिरकाट आलेलं आहे. अया टाकलेली. डिस्कवरीवर बघतात तुम्ही, ते बियर गिल्सचे वाटे असतात आणि हे आमच्या रानातले आमचे वाटे आहेत.
पहिली काठी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीन मारते. हे बघा, पडले. हे असं असं काढतंय म्हणजे झाडूचे होता, नाहीतर तुम्ही म्हणशाल आमच्याकडे अशी वेगळी पद्धत आहे. आता काय शिल्लक ठेवत नाही, असं झाडूचं असल्यामुळे नो पर्याय, धणाधण उडवून टाकूचा. तर आता ह्याच्या पुढचा तुम्ही चित्र बघताल आता डायरेक्ट मी येताना दिसतले तुमका. आता काढताना माझा शूटिंग करू हयसर कोण नाही. भिरण बऱ्यापैकी पिकलेली आहे, धोडे भरपूर आहोत. आणि आम्ही काय म्हणतो ते दाखवते. ह्या असतं ह्या भिरंड, ही पिकलेली भिरंड आहोत आणि हे धोडे आहोत हिरये. हे धोडे ह्या पिकलेल्या भिरंडाचे जातले सोला म्हणजे kokam आणि ह्याची जातली घुल. तुमका सगळ्यांका तसं बऱ्यापैकी माहिती असतला, पण आता काय शेवटी आता मी इलय काढतोय तर तुमका सांगा ना म्हणून तर सांगले. ओके, चला भेटाय आपण डायरेक्ट येताना. Bye bye. <clears throat> जवळजवळ 1-1.5 तासानंतर मी आता खालते उतरलंय. झालेली आहे भिरण काढून, वरती कायच ना ठेवूक शिल्लक, सगळा झाडून टाकलंय. खाली बघा सडो पडलेलो, तुमका दिसत असत तर हे टब असत. एक झाली, आता आणखीन दोन काढूचे आहोत, दोन आहोत ते थडे आहोत. त्यातली एक माका चढाक येता जी अशीच चढाक बरी आहे आणि एक असा ती सुळ कशी आहे, त्यावर आपला शानपण नाही असा, त्याच्यामुळे ती एक जी काढू घेतली ती मी काढूचो प्रयत्न करतले. आता आणखीन एक गंमत दाखवते, एक मिनटं. गंमत काय माहिती आहे, हे बघा रतांबो खेचर अडकलो बघा, वरसून काढताना तो काहीतरी जोराबरोबर येऊन फटक्याबरोबर अडकान पडलो. हे काय चमत्कार नाही हा, आपणच जोराबरोबर काहीतरी लावून तो अडकान रवलो. अशी असतात आमची गावची कामं, शेतीची कामं. ह्या कामांका टाइम बघूचो लागणार नाही, येळ नाही मेन म्हणजे, आणि निंबार नाही, मेहनत शेवटी मेहनत हा, ती काय करूचीच हा. आता माका वाय जरा असा थरथरल्यासारख्या जावं लागला. आता गरज हा आपणाक टॉनिक पिवची म्हणजे पेज, पण आता हे काय येचूक काही वेळ लागायचो नाही, येचून जातीत पटकन, परत ती काढूक वेळ लागतो, त्याच्यामुळे ती पहिली आधी काढून घेते. पुढे एक असा काढलेला खूप गरजेचं, कारण वरच्या जातला मागीर करपाक, त्यामुळे आपण एकदा बेगना एकदा ती काढूक जाऊया. हे बघा ही जी हा ही सुळ कशी हा, ही काय आपणाक झेपणारी नाही हा, त्याच्यामुळे ह्याचा शानपण आपणाक जमणार नाही, त्याच्यामुळे आपण एक दुसरी दिसणारी हा ती बघतोय मी काढूक.
ही असा ही सरळ सूळ कशी असल्यामुळे, म्हणजे सूळ म्हणजे काय तर माडासारखी, त्याच्यामुळे ह्याच्यावर आपणाक काय झेपणारा काम नाही. माका नाही देणं तसं चढाक, कारण ह्याच्यावर पोट घसटून कसं तरी वाकडा तिकडा चढायचं लागतं, तर आपणाक काही जमणार नाही. वरती माल बरोच हा, रतांबे आहोत, धोडे आहोत, पण तो आपणाक शक्य नसल्यामुळे ह्याच्यापासून आपण लांब राहाया. प्लॅन आपलो फसलो हा, कारण ह्याच्यावर धोडे मरणाचे आहोत. नाही म्हटले तरी धोडे 75% आणि पिकली 20%, 25%. त्याच्यामुळे ह्याच्यावर करून काय उपयोग नाही हा. तुमका एक लांबचा शॉट दाखवतो. सेल्फी स्टिक आपल्याकडे तर त्याचा उपयोग करू नको. एक मिनटं. राईट, हां, सगळे धोडे दिसतात, त्यामुळे ह्या काढून काय उपयोग नाही. टाइम फुकट आणि माल वेस्टेज. त्याच्यामुळे आईला आई खायचं लागतं ना. आता ह्या डोंगरात हे दोन तीन असत, ते काय आता काय एक काढली आपण, बाकी काय आता ह्याच्यात काय उपयोग नाही. सगळे धोडे आहोत. ह्यो सुळा, त्याच्यामुळे त्या सुळावर काय आपणाक चढाक जमणार नाही. त्याच्यामुळे आता आपण काय करूया, आगेकूच करूया. ओके, सकाळचे बरोबर 10 वाजलेत. 9:45 वाजता मी पेज खाल्ले, पण आता 10 वाजले. 10 वाजता आम्ही पेज खातो. <laughs> पेज म्हणजे पेज वांगडा आज फेवरेट म्हणजे काय विषय, वालीची भाजी. वालीची भाजी आणि पेज तुम्ही जर कधी खाला असाल तर कशी लागतं नाही तुमका माहिती असतली. म्हणजे खूप आवडीची गोष्ट आधी. आणि माझी म्हणण्यापेक्षा जे काम करतात, कष्ट करतात आपले malvani शेतकरी, त्यांका पेज म्हणजे काय विषय बऱ्यापैकी माहिती असतलो, तर तुमकाय तो माहिती असतलो. आता ही माझ्या पाठी ही जी बिरंडा ही पिकाक नाही हा, त्याच्यामुळे त्याच्यावर चढान काय उपयोग नाही हा. एक बारको इरडो हा, तो दिसतो तो, तो इरडो मी काढतोय आता. ह्याच्या मुळात पडलं ते येतोय, तो माडासारखी जी दाखवले सूळ कशी हा ती येतुची आहे, त्याच्या मुळात थोडी पडलेले टबभर, ती काढले ती येतले. म्हणजे एक 3-4 टब माल जातलो, तो नेऊन घराकडे टाकायचो. आणि साधारण 2 तास 12 वाजता हय रवाक नको अशी पर भिरभिराक जाता. <laughs> त्याच्यामुळे जितक्या बेगने जावं घेतला तितक्या बेगने जावचो प्रयत्न करतलोय मी. तर आता मी येतोय मी. हे एक काढूच्या, त्याच्यात साधारण 15-20 मिनटं लागतली. त्या करून मग तुमका दाखवतोय टब घेऊन जाताना मालवाहक. <laughs> हे बघा, ल्हानसो इरडो हा रतांब्याचो. आत्ता बघलंय मी, पुढे जा.
इरडो केदोसो हा बघा, न्हान, पण ह्याच्यावर रतांबे कसे पिकले ते बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. 10 पिकलेले रतांबे आहेत आणि एक, दोन, तीन, चार, पाच धोडे, सहा धोडे आहेत. सहा धोडे आणि 10 पिकलेले. म्हणजे बघा निसर्ग आपणाक कसा दिता. ह्या सुरंगी, रतांबे ह्यांच्यामुळे आम्ही कधीच काय खत बीप घालनो नाही, कधीच नाही. आम्ही तर नाहीच घालनो. ह्या जा आमका उत्पन्न गावता, रतांबे म्हणा, सुरंगी, ह्या आमका निसर्गाची देण हा. ह्याच्यात आम्ही 1 रुपयाचं आमची इन्व्हेस्टमेंट नसतं. फक्त इन्व्हेस्टमेंट ह्याच्यात आम्ही करतो म्हणजे येळ. येळ तो कित्या तर मुळातला बेनूचा असता. त्या बेन्ना जागा साफ करूची, रतांबे येताच, सुरंगी येताच. ही फक्त आमची इन्व्हेस्टमेंट. बाकी ह्या जा उत्पन्न जा गावता आमच्या माणसांका, आमका, ह्या फ्री ऑफ कॉस्ट, निसर्गाची देण हा. असं ह्याच्यावर तुमका काय वाटतं ह्या पण सांगा, कारण मी माझा मत मी व्यक्त केलं की ही निसर्गाची देण हा. 1 रुपयाचा आम्ही एका खत घालणं नाही, शेण घालणं नाही, कायच नाही. म्हणजे त्याची मेहनत मशागत म्हणून आम्ही कायच करणं नाही, पण त्या उत्पन्न आपणाक दरवर्षा दिता. माझा चुकता काय बरोबर आहे ह्या पण तुम्ही सांगा. ह्यो आता दुसरो बारको इरडो, ह्याच्यावर माल तर काय नाही, एकदा दाखवते. जर माल तसं काय जास्त नाही हा. हिरी आहोत, पण काय ठेवणं काय उपयोग नाही, काढून टाकूकच होय, त्याच्यामुळे काढतोय, नाहीतर काय परत ह्याच्यावर कोण चढाक गावाचो नाही. साधारण एक 15-20 मिनिटाचा काम असा. ल्हानसो इरडो हा, पुरो करूया. शेवटी काय उत्पन्न आपणाकच गावतला. ह्यो इरडो होतो, ह्या इरड्यार काय जास्त काम नाही होता, 10 ते 15 मिनिटाचाच काम होता. थोडा वेळ लागलो कारण थंयसून परत वरती चढायचा लागला, त्याच्यामुळे जरा जास्त वेळ गेलो, अर्धो तास झालो, पण झाला. ह्याच्यावर बरोचसो माल असा. मी झाडलेली जा, कारण आपणाक एंड करूक आवडता. <laughs> ते मग काढूक आवडणार नाही म्हणून ती ठेवून दिलंय. ती म्हटला दिसता तुमका, ही बघा, ही जी आहे ना, ही ते खूप हिरी असत आणि ते येचून येचून काढूचे म्हणजे माझ्या सहनशक्तीच्या भायला काम आता. त्याच्यामुळे ही झाडूची होती, ती एक पहिली झाडलं, ही झाडलं, हे बारको एक इरडो हा. हे तीन आणि बघूया मग त्याच्यावर संध्याकाळी विचार केलो जायत. आता तरी इतक्या काम ओके हा. तरी दोन, तीन, 3 ते 4 टपाचो माल तयार जातलो. हे येचून घेतोय आणि मग घराक जाऊया आपण. ते पण परत येचू जाऊया. आई थडे गेली आहे येचूक. नाही नाही म्हणता म्हणता एक टप भरलो या बारक्याशा इरड्याचो. ह्यो अर्ध्या तासाचो माल हा.
हे दुसरो टब हा. एक टब भरून अर्ध्यार ठेवलोय. दुसरो टब. बाटली पडली. हे रतांबे. ओके, बाटली पण तितक्यातच पडली खालते. ओके, आमचे वाटो बघा कसे होत. पुरो पतारो पायामुळं. हे सगळं डोंगर हा पाठी आणि वाटे इतके डेंजर आहोत, वाईट जरी पाय निसाटलो तर गुटली गुटली ती गुटली, कमर मोडतली, टप फुटतलो आणि परत सगळं येचू आहे. म्हणजे कितक्या नुकसान तर बघा, किती जतनाय उतरायचं लागता. पुरो डोंगर म्हणजे पुरो उतारा. जसं सुकलो, बोलाक सुद्धा जमना नाही इतक्या ह्याला. हे बघा, लाकडं फोडून घेतलेली आहोत. ही आता एकदा भरून घराकडे टाकूची आहोत बॅगना. माणसं घालून फोडून घेतलेली आहोत आईन. वाटो आमच्याकडे इतके डेंजर असतात. आता ही तुमका कॅमेऱ्यात दिसता मळलेली वाट हा पुरी. हैसून फक्त तुमका चलाकच गावा शकता. खूपच खूप अति काय म्हणतात, अतिपरिस्थिती काय ती केली तर हैसर टू व्हीलर येऊ शकता, बाकी त्याच्या पुढे काय येवचा नाही. हे फणस बघा लागलेले होत. फणस उतरूक सुद्धा सध्या सवड नाही. उतरूचा सोडा, खावचो उतलो तर सध्या वाव नाही. इतके कामच. अरे हडे बघ पारता असो काय? हा, हे बघ, म्हातारी भुतू रवान हे मजा बघता. हे म्हाताऱ्याचे दिवस बरे इलेले आहोत. होय मा? हा, तुझे दिवस बरे आहोत. गावल्यानो, दुपारचे वाजलेत बरोबर 2 आणि भर निमऱ्यात मी रस्त्यावरसून चलतोय. माथ्यार टोप, माथ्यार टप, टपात रतांबे, अशी आमची मेहनत. घराकडे व्हरान टाकलंय तीन चार, तीन टप, ह्यो चौथो टप हा. गावचं जीवन म्हणतात तितक्या सोप्या नाही असा. हे काल आम्ही हैसर बोंडू मुरटी होतो, हय टाकलेत बोंडू.
घामाट इला घामाट. घामाट म्हणजे कांडाप इला कांडाप. मुंबईत इतक्यात मी जेत असतलो होते, जेत नाही, 2 वाजले. इतक्यात जेवण बिवण आचवान मस्तपैकी ऑफिसात बसलेलो असतलो ते. एकटा हयसर उतरले अर्ध्या, तो हयच रवलो. त्यातला माका वाकान बघता.
काय तिया?
काला ही त्यातला बघा आराम करता घराकडे आणि मी आपलं धावतोय. त्यातल्या त्यातले हो खंयच थांबिलय, टब उचलू आहे माका. ही आपली गाडी हयसर असा, एनी टाईम एनीवेअर, फक्त त्याका लाईट नाही. हो, तिसरो टप, चौथो टप येवचो आहे बघा ह्यो माल. असा हा आमचा गावचा निंबार. हे पायांची बघा हालत काय झाली आहे. अडे गोरे अडे काले. लग्नाची आपली मजा. त्या बघा. हा, होय होय होय, नाही नाही, होय होय होय, तितक्याच करता दिवसभर आपला. चार टप, चार टप झाले आपले. दमा गेला, जाम धमाक झाला, पुरे झाला आता. आजचा काम सरला आपला. तो माल म्हणजे काय कमी नाही हा. जवळजवळ 2 दिवस लागतले फोडूक. हे 3 टब आणि एक टब बाहेर वाढलेलो, असे 4 टब झाले. ओके, आजच्या दुपारपर्यंत इतक्याच. बाकीची मेहनत आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तो सर बाय बाय, टाटा. निंबार खूप आहे. सोलांचा बघा काय आला करपांत. ही कालची सोला आज झाली अशी. हाय हाय हाय, बाय बाय. आता जेवतो आधी.